नवयुग मित्रमंडळ आणि आंब्रे कॅन्सर केअर ट्रस्टने आयोजित केलेल्या दहीकाला उत्सवात सामाजिक भान राखलं गेलंय. चौथ्या थरापासून 9 थर लावणाऱ्या सर्वच गोविंदा पथकांना आयोजकांकडून बक्षिसं दिली गेली. शिवाय मुख्यमंत्री सहायता निधीस 1,11,111 रुपयांचं अर्थसहाय्य देखील देण्यात आलं. गौरव स्वीटसमोर खेवरा सर्कल, टिकुचिनीवाडी, मानपाडा येथे भारतीय जनता पार्टी शहर पुरस्कृत नवयुग मित्रमंडळ व आंब्रे कॅन्सर केअर ट्रस्ट आयोजनाने मंडळाचे संस्थापक भाजप ठाणे शहर उपाध्यक्ष रमेश आंब्रे, माजी नगरसेविका मंडळाच्या कार्याध्यक्षा स्नेहा आंब्रे, मंडळाचे मार्गदर्शक सरचिटणीस आंब्रे कॅन्सर केअर ट्रस्ट संस्थापक डॉक्टर सागर रमेश आंब्रे यांच्या पुढाकारातून या दहीकाला तथा दहीहंडी उत्सवाचं आयोजन करण्यात आलं आहे. यंदा या उत्सवाचे 21वे वर्ष आहे. या प्रसंगी मुख्य अतिथी म्हणून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे उपस्थित होते. नवयुग मित्रमंडळातर्फे मुख्यमंत्री सहायता निधीला 1,11,111 रकमेचा धनादेश फडणवीस यांच्याकडे देण्यात आला. दरम्यान या उत्सवात भाजप महामंत्री ॲडव्होकेट माधवीताई नाईक, संदीप लेले, ॲडव्होकेट निरंजन डावखरे, आमदार संजय केळकर, आमदार प्रवीण दरेकर हे देखील उपस्थित होते. प्रमुख सल्लागार तथा ऑल इंडिया बंजारा समाज सेवा संघ अध्यक्ष शंकर पवार, प्रमुख सल्लागार मनोज सिंग, मंडळाच्या सदस्या श्रुती आमरे, भारतीय जनता पार्टी महाराष्ट्र प्रदेश सहमुख्य प्रवक्ता अजित चव्हाण, चंद्रभूषण मिश्रा, गौरव स्वीटचे मालक विरलभाई पटेल, सुनील गंद्रे, देवाभाई मोदवाडिया, गोगनभाई जडेजा, राजेश सावंत, अलोक ओक, जयेश व्यास, मनोज बापोद्रा, हमीरभाई तरकला, शुभम कुसाळकर, अवधेश त्रिवेदी, दीपक तरकल्ला, शकलेश ओडेद्रा, नितीन ओडेद्रा, अखिलेश मिश्रा, अवतार सिंग बिंद्रा, विजय निकम, प्रशांत मोरे, शिवाजी मोरे, मारुती काटे, विठ्ठल कदम, अमित पेडणेकर, अनिल शहा, राकेश बोराडे, अमित मिश्रा, कृष्णा यादव, विजय विश्वकर्मा, अरविंद यादव, हरीश यादव, अजय पंडित, राम हटवटे, दिनेश रसाळ, देव यादव, प्रताप जयस्वार, अतुल मिश्रा, दिनेश बनसोडे, चेतन जामदार, हर्षल सेठ, राहुल मोदवाडिया यांसह अनेक मान्यवर यावेळी इथे उपस्थित होते. तसेच नवयुग मित्रमंडळाच्या सर्व उपक्रमांचे यावेळी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विशेष कौतुक करीत त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देखील दिल्या.
खूप शुभेच्छा ठाणेकरांना. दहीहंडी म्हटलं की दिवाळीपेक्षा मोठा उत्सव आहे. तुम्ही बघा, आज आमच्या इथे गेली 21 वर्षापासून हा सतत नवीन मित्रांनो दहीहंडी उत्सव होत असतो. नवरात्र उत्सव आणि दहीहंडी उत्सव आहे. गेली 21 वर्षात आम्ही करतोय सातत्याने. इथे गेल्या 2 वर्षापासून माननीय राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब त्यांनी आज इथे उपस्थिती लावलेली आणि खूप आनंदाचं वातावरण आहे. तसेच आम्ही वैद्यकीय कक्ष आहे, त्याला आम्ही 1,11,111 ही त्यांना मदत केलेली आहे.
हे नवयुग मित्र मंडळाचं 21वं वर्ष आहे, तर मग आपण ही परंपरा चालूच ठेवलेली आहे. आपलं म्हणजे मंडळाला मागच्या वर्षी पण देवेंद्रजींनी भेट दिलेली, यावर्षी ते येणार होते हे आम्हाला कन्फर्म होतं. तर वेगळं काय, तर गोविंदा पथकांना आपण यावर्षी इजा नको व्हावी म्हणून आपण जास्त काही मोठे थरारक थर लावायला नाही सांगितलेलं आहे. तरी पण आता जस्ट देवेंद्रजींच्या समोर आर्यन ग्रुप आम्ही धारावीकर यांनी 8 थर लावलेले आहेत. तर आतापर्यंत नवयुग मित्र मंडळामध्ये 8 थर हे रचलेले आहेत मागच्या 21 वर्षामध्ये, पण या वर्षात त्यांनी हा पहिला मान पटकवलेला आहे. तर त्यांना आपण आपली जी सर्वात उंच ट्रॉफी होती ती आपण दिली आहे आणि कॅश म्हणजे जी काय आपण नमूद केलेली रक्कम ती आपण त्यांना देतो. पर्यंत 101 गोविंदा झालेले आहेत. त्याच्यामध्ये महिला गोविंदांमध्ये 2 महिला गोविंदा पथक आलेले आहेत, अजून 2 महिला पथक येणार आहेत. 5 थर महिला पथकांनी आतापर्यंत लावला. 6 आणि 7 थराचा ट्राय चालू आहे. जे कोण 6 थर लावणार आहेत त्यांना आपण ट्रॉफी देणार आहोत. मी परत सांगतो, ही 21 वर्षापासूनची आमची परंपरा आहे. दरवर्षी आम्ही थोडं ग्रो करायचा प्रयत्न करतोय, तर आता पुढच्या वर्षी ह्याच्याहून थोडं मोठं ग्रो करण्याचा प्रयत्न आमचा चालू राहणार आहे. नवयुग मित्र मंडळाचं 21वं वर्ष आहे. अध्यक्ष आपले रमेश आंब्रे आहेत, जे भाजपचे उपाध्यक्ष आहेत आणि स्थानिक नगरसेविका प्रभाग क्रमांक 4 सौ स्नेहा रमेश आंब्रे यांच्या अध्यक्षतेखाली आपण हा दरवर्षी ही परंपरा चालू ठेवतो.